हम्म.
छान आहे ना सिरियल?
हम्म, त्यामुळे तुला म्हणत होतो आपण दोघं एकत्र बघू.
म्हणजे तुला सिरियल आवडते पण माझ्यासाठी वेळ नाही आहे ना.
तर तू यासाठी सगळ्या वेळ आता हे काय मी दुसऱ्यासोबत कोणासोबत बघत बसलोय का?
हा नुसता मोबाईल घेऊन बसायचा, मला नको बोलत जाऊ.
कोणाला?
अहो म्हणजे ती बघ.
हर्षद,
बोला की.
ही कोण आहे?
अं, मैत्रीण आहे माझी.
बसलो होतो, सिरियल पाहत होतो.
अच्छा, मग रूम याच्यासाठी दिली का मी?
नाही तसं काय नाही.
मग अरे दोन महिने झाले तू भाडं पण वेळेवर देत नाहीये. या रूमवर आले तर मुलगी रूमवरती आहे, काय प्रकार लावलाय तू? रूम मी याच्यासाठी दिली काय तुला?
नाही तसं नाही, ती अं, मैत्रीण आली होती.
अरे पण मला सोसायटीत दोन तीन जणांनी सांगितलं ही मुलगी तुझ्या इथं राहते म्हणून.
नाही राहत नाही आम्ही,
राहत नाही ती, क- कधीतरी अभ्यासासाठी येते.
कधीतरीच येते मी.
कुठे आहे अभ्यासाचं?
ती आता मोबाईलमध्येच अभ्यासाच बघत होतो तो.
आता ती म्हणली आम्ही सिरियल पाहतोय. हर्षद, नेमका तू गोंधळ काय घातलाय? तू माझ्या गाववाला आहेस, गावाकडचे म्हणले म्हणून मी तुला रूम दिलीये, नाही तर मला असं काही नाही का मला पैसे नव्हते म्हणून मी माझे रूम रेंटवरती दिले, असा काहीच नाही विषय.
नाही पण आता मॅडम ॲग्रीमेंट करून घेतलंय आपण, त्यात काय तर एवढं.
ॲग्रीमेंट करून घेतलंय, पण तू ॲग्रीमेंट वाचलंस का? तू सिंगल बॅचलर आहेस म्हणून मी रूम दिलीये. तू असं हम्म, हे प्रकार करणार का तू माझ्या रूमवरती?
ती काही तर राहत नाही.
नाही राहत मग तिला सोसायटीतल्या सगळ्यांनी कशी पाहिली इथं?
मग येता जाता बघितली असेल ती. एक दिवस अं, आम्ही तिकडं हॉटेलला बाहेर जेवायला गेलतो, उशीर झालता, मग तेवढ तेवढ्या दिवस राहिली होती.
अरे तुला काय लाज हर्षद? अरे तू खुशाल उशीर झाला म्हणून तिला रूमवरती ठेवून घेतोय.
नाही तिची अं,
हे बघ, मला बाकी काय माहिती नाही. तिच्या घरच्यांना तुझ्या घरच्यांना समोरासमोर बोलून घ्या, मला त्यांना सांगू द्या हे असे माझ्या रूमवरती राहतात, ते तिथं विषय मिटन मग.
नाही, घरच्यांना कशाला बोलवायचे आता? ही मैत्रीण आहे, अं, मोकराम परत तिचं लग्न फिग्न व्हायचं नाही मग.
अरे मग उद्या काय कमी जास्त झालं तर मग यायचं कुणावरती? माझ्यावरतीच का? म्हणते मीनीच सपोर्ट केला यांना, मग मी काय करायचं?
नाही नाही, कमी जास्त काय होईल ती आम्ही आमच्या जबाबदारीवर.
नाही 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 नाही, माझा विश्वास नाही. आता तू जे बोलतोय ना त्याच्यावर तर माझा काडी मात्र विश्वास नाही. तिच्या घरच्यांना बोलून घे, नाही तर तू आता कॉल लाव, मी कॉलवरती बोलते.
नाही घरचे कशाला सांग ना हर्षल तू, अरे काही पण बोलते घरचे.
हा घरचे घरचे कशाला, घरचे नको. अं, अं,
तुझं काही नाही ठीक आहे, पण माझ्या घरी काय बोलते.
नको.
मला बाकीचं माहिती नाही. तुमचा हा नेमका गोंधळ काय मग मला खरं खरं आहे ते स्पष्ट सांगा.
मॅडम मला नाही वाटत की अं, तुम्हाला तुमचं अं, वेळेत भाडं आल्यावर तुम्हाला अं, म्हणजे बाकीचे बोलायची गरज आहे म्हणून.
हे बघ, तिच्या घरच्यांना नाही सांगायचं ठीक आहे म्हणतो, ठीक आहे, तिच्या घरच्यांना नाही सांगत, पण तुझे पप्पा माझ्या गाववाले आहेत, त्यांच्या कानावरती मी घालते. तू तुझं बाकीचं काय करायचं ते बघ, तिच्या घरी बोलायचं नाही ते तुमचा प्रश्न आला पर्सनल, पण ती परत माझ्या रूमवर दिसली नाही पाहिजे, नाही तर तू सुद्धा सामानासहित रूमच्या बाहेर व्हायचं माझ्या. तुला शेवटचा चान्स आहे, मी संध्याकाळी भाऊंना फोन करून काय आहे ते सांगते, बाकी बघा.
हम्म. नाही अं, ती नाही ती नाही अं, परत नाही दिसायची. म्हणजे कधी चुकून एखाद्या वेळेस अभ्यासाला आली तर, नाहीतर दिसायची पण नाही, पण घरी नका सांगू.
अभ्यासाला सुद्धा माझ्या रूमवरती बोलवायचं नाही, नाहीतर बॅग उचलायची तू तिच्या रूमवरती जा, तिथं जाऊन तुम्ही अभ्यास करा, इथं नाही करायचं माझ्या इथं बाबा.
हम्म, बरं ठीक आहे, तिला लावतो मी घरी अं, तिच्या रूमवर. मग आम्ही अं, हेच करीत जाईन, मग बाहेरचा अभ्यास करीत जाईन.
ते तुमचं तुम्ही बघा, पण इथं माझ्या इथं ये नको.
हम्म, बरं चालते.
जा मॅडम जरा घरी, स्वतःच घरदार बघा, लोक नावं ठेवतात, अजून व्हायचं जायचंय आपलं.
ही असली काय बाईच्या इथं तू रूम केली, हिला काय करायचंय महिन्याच्या महिन्यात?
मला नव्हतं माहिती असली म्हणून, लय कटकटी बाई आहे ती.
किटकटी बाई आहे, पण तुला माहिती आहे ना, तू तुझ्या घरी सांगणार आहेस, मी माझ्या घरी सांगणार आहे. आपल्याला लग्न करायचंय आणि लग्नाच्या अगोदरच हे असं जर फिसकटलं तर उद्या कसं होणार आहे आपलं?
घरापर्यंत नाही जाऊन देत, एक काम कर.
तुला मी म्हंटले नाही घरापर्यंत नाही, ते त्या सांगण्याच्या आधी तू तुझ्या पप्पांना फोन करून सांगायचंय.
त्यांनाच सांगत मी, त्यांना त्यांना बोलतो ना मी, नाही सांगत म्हणलं ना.
म्हणजे तुला घरी सांगायचं नाही का?
घरी सांगतो की मग एवढं कॉलेज होते की आपलं.
नाही, मला काही माहिती नाही बाकीचं. मला आजच्या आज तू घरी सांगितलेलं पाहिजे, नाही तर सरळ मी तुला सोडून जाणार आहे.
बरं. हे याला तरा, अरे बाहेर भेटलं असतं की चांगलं, काय इथंच नडलं होतं का?